अगदी उकळत्या पाण्यामध्ये गव्हाच्या पिठाचे असे गोळे तुम्ही सोडून तर पहा, अगदी संपूर्ण कुटुंबासाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी ही रेसिपी बनवून तयार होईल. अगदी घरात भाजीला काही नसेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात अगोदर इथे एका परातीमध्ये एक वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ आपल्याला घेताना ते न चाळताच इथे आपल्याला वापरायचं आहे. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजून घेतलं होतं बरोबर त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा आपल्याला यामध्ये ओवा घालायचे आहेत आणि दीड ते दोन चमचे यामध्ये मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये घालून घेऊयात. रवा घेताना तुम्हाला तो इथे बारीकच रवा वापरायचा आहे. जाड रवा असेल तर थोडा मिक्सरला तुम्ही फिरवून घेऊ शकता. त्यानंतर चवीनुसार यामध्ये लगेच आपण मीठ घालून घेणार आहोत आणि अगदी पाव चमचा इथे मी खाण्याचा सोडा घेतलेला आहे. चमचा पाहू शकता, अगदी छोटा चमचा आहे. छोट्या चमच्याने फक्त पाव चमचा यामध्ये मी खाण्याचा सोडा घातलेला आहे. जास्त देखील सोड्याचा इथे वापर करायचा नाहीये. त्यानंतर साधारण तीन ते चार चमचे यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. आता घातलेलं सर्व तेल आपल्याला ह्या पिठाला आणि रव्याला अगदी व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल वापरलेलं आहे, तुम्ही तेलाच्या ऐवजी इथे तुपाचा देखील वापर करू शकता. तूपसुद्धा घेताना तुम्हाला ते गरम वगैरे करून घ्यायचं नाही, अगदी नॉर्मल टेम्परेचरचंच एक ते दोन चमचे तूप यामध्ये तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. तर संपूर्ण तेल पिठाला अगदी व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण आता हे पीठ भिजवून घेणार आहोत. तर आपण चपातीसाठी जसं पीठ भिजतो अगदी सेम त्याच पद्धतीचं पीठ इथे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त सैलसर देखील नाही, असं मध्यम कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप जास्त घट्ट देखील नाही आणि खूप जास्त सैलसर देखील नाही. आता आपल्याला ह्या पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर आपण चपातीसाठी जेवढं पीठ घेतो त्यापेक्षा थोडं मोठ्या साईजचे आपल्याला हे पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने एवढ्या साईजचे मी हे गोळे तयार करून घेते. तर जेवढे पिठाचे गोळे तयार होतील तेवढे आपण इथे करून घेऊया. तर तेल तूप काहीही हाताला न लावता मी असे साधेच हे गोळे तयार करून घेत आहे. तर हे पहा, घेतलेल्या पिठामध्ये इथे साधारण सहा ते सात हे पिठाचे गोळे बनवून तयार होतात. तर हे पहा, घेतलेल्या पिठामध्ये बरोबर इथे सात आपले पिठाचे गोळे बनवून तयार झालेले आहे. सर्व एक साईजचेच गोळे इथे मी तयार करून घेतलेले आहे. आता आपण पुढची कृती पाहूयात. तर गॅसवर इथे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी चांगलं खळखळून आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच आपल्याला हे पिठाचे गोळे यामध्ये सोडायचे आहेत. तर पाणी आपलं इथे चांगलं उकळलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण हे सर्व पिठाचे गोळे यामध्ये सोडून घेणार आहोत. तर ही गोष्ट एकदम लक्षात ठेवा, पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला हे पिठाचे गोळे यामध्ये सोडायचे आहेत.
आता आपण यावर झाकण ठेवूयात आणि साधारण पंधरा मिनिटांसाठी आपल्याला हे पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर झाकण ठेवताना ते आपल्याला पूर्ण ठेवायचं नाही आहे, थोडंसं उघडं ठेवायचं आहे, वाफ जाईल एवढं. जर तुम्ही झाकण पूर्ण व्यवस्थित असं झाकून ठेवलं तर मग ते उकळून उकळून पाणी बाहेर येऊ शकतं, त्यामुळे थोडंसं उघडं ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिटांसाठी हे शिजवून घेऊयात. तर अगदी लो टू मीडियम फ्लेमवर साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी मी हे पिठाचे गोळे पाण्यामध्ये शिजवून घेतलेले आहेत. तर व्यवस्थित असे शिजलेले आहेत की नाही ते चेक करण्यासाठी एखादी सुरी अशा पद्धतीने गोळ्यामध्ये टाकून बघायची आहे. तर हे पहा, सुरी अगदी क्लिअर निघालेली आहे, कुठेही पीठ याला चिटकलेलं नाही आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित असे हे पिठाचे गोळे आपले शिजलेले आहेत. आता गॅस बंद करूयात आणि सर्व पिठाचे गोळे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर यातलं जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते सगळं आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि फक्त हे पिठाचे गोळे आपण ताटामध्ये काढून घेऊयात. तुम्ही ते पाहू शकता, गोळे शिजवल्यामुळे थोडेसे ते फुललेले देखील आहे. आता आपण हे पूर्णपणे थंड करून घेऊयात, तोपर्यंत पुढची कृती पाहूयात. तर इथे गॅसवर कढाईमध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे आणि अर्धा चमचा इथे मी जिरं घेतलेलं आहे, ते देखील यामध्ये घालून घेऊयात. जिरं आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या थोड्याशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या देखील आपल्याला तेलामध्ये हलक्याशा परतवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे साधारण पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती देखील यामध्ये घालूयात. तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कट करून, त्यासुद्धा तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथे एक मध्यम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला तेलामध्ये साधारण एक ते दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडासा सॉफ्ट होईपर्यंत आपण याला परतवून घेणार आहोत. तर हे पहा, टोमॅटो व्यवस्थित परतवून झाल्यानंतर हलकासा तो इथे सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचा आहे आणि हे देखील आपण एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथे लाल तिखट थोडं कमी वापरलेलं आहे कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे त्यामुळे. तर इथे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, ती देखील एकदा मिक्स करून घेऊयात. आणि इथे मी तूर आणि मुगाची डाळ शिजवून घेतलेली होती, ती सर्व यामध्ये आपल्याला घालायची आहे. तर इथे आपण हे फोडणीचं वरण तयार केलेलं आहे. तर तुम्ही फक्त तुरीच्या डाळीचं सुद्धा हे वरण तयार करू शकता, पण बऱ्याच वेळेस तुरीच्या डाळीने त्रास होतो, त्यामुळे मी इथे तूर आणि मूग दोन्ही डाळी एकत्र शिजवून घेतलेल्या होत्या. गरजेनुसार आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, तुम्हाला कितपत घट्ट हवंय किंवा पातळ हे वरण हवंय त्या पद्धतीने. तर पाणी घातल्यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि वरणाला अजून छान टेस्ट येण्यासाठी इथे मी साधारण एक चमचा गूळ घेतलेला आहे बारीक चिरून, तो देखील यामध्ये घालायचा आहे. म्हणजे मस्त तिखट आणि गोड चवीचं असं आपलं इथे वरण हे बनवून तयार होतं. तुम्ही इथे आमसूलसुद्धा वापरू शकता. आता याला एक छान अशी उकळी काढून घेऊयात.
तर अगदी मंद आचेवर साधारण दहा ते पंधरा मिनिटांसाठी वरण मस्त असं उकळवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता वरून थोडीशी बारीक चिरलेली यावर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त चटपटीत आणि टेस्टी असं फोडणीचं वरण इथे आपलं बनवून तयार झालेलं आहे. गॅस आता आपण बंद करूयात. त्यानंतर आपण जे पिठाचे गोळे पाण्यामध्ये शिजवून घेतलेले होते ते देखील पूर्णपणे इथे थंड झालेले आहे. थंड झाल्यानंतर आता आपण सुरीच्या मदतीने हे कट करून घेणार आहोत. तर इथे मी अशा पद्धतीने चार फोडींमध्ये इथे हे कट करून घेतलेले आहे. तुम्ही असंच चार फोडींमध्ये सुद्धा हे ठेवू शकता, पण मी अजून याला थोडंसं मध्ये कट करून घेते. छोट्या छोट्या साईजमध्ये मी हे कट करून घेणार आहे अशा पद्धतीने. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्लाइसमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आपण जसे काकडीचे गोल गोल स्लाइस करतो अगदी सेम त्याच पद्धतीने ह्या गोळ्यांचे सुद्धा तुम्ही इथे स्लाइस करून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने तुम्ही अगदी छोट्या छोट्या चौकोनी आकारामध्ये हे सर्व गोळे इथे कट करून घेऊ शकता. आणि थंड झाल्यामुळे ते अगदी फटाफट व्यवस्थित असे आपले कट होतात. तर हे पहा, अजिबात पीठ कुठेही हाताला चिटकत वगैरे नाही. तर इथे मी अशाच पद्धतीने सर्व पिठाचे जे गोळे उरलेले आहेत ते देखील सर्व इथे मी कट करून घेते. तर हे पहा, सर्व पिठाचे जे गोळे होते ते मी अशा छोट्या छोट्या साईजमध्ये इथे मी कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण पुढची कृती पाहूयात. तर इथे गॅसवर कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की त्यामध्ये आता आपल्याला ह्या सर्व बट्ट्या सोडून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण ही गव्हाच्या पिठाची बट्टी तयार केलेली आहे. एका वेळेस जेवढी मावेल तेवढीच तुम्हाला तेलामध्ये सोडून घ्यायची आहे आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत ह्याला तळून घ्यायचं आहे. बट्टी तळताना एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे की गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी लो टू मीडियमच ठेवायची आहे. म्हणजे अगदी एकसारख्या रंगावर आणि आतपर्यंत व्यवस्थित अशी कुरकुरीत होईपर्यंत ही बट्टी तळल्या जाते. जर तुम्ही हाय फ्लेमवर तळली तर बाहेरून ती पटकन लाल किंवा कुरकुरीत होईल, पण आतमध्ये पाहिजे तशी व्यवस्थित ती तळल्या जाणार नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने अगदी लो टू मीडियम फ्लेमवर मस्त बदामी रंग येईपर्यंत आपण ही बट्टी इथे तळून घेतलेली आहे. अगदी बदामी रंग येईपर्यंत मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण आता ही बट्टी तळून घेणार आहोत. तर हे पहा, इथे मी मस्त बदामी रंगावर ही बट्टी तळून घेतलेली आहे. छान मस्त कुरकुरीत होतात. फक्त गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी लो टू मीडियम ठेवायची आहे, म्हणजे छान कुरकुरीत होतात ह्या. तर आता एका चाळणीमध्ये आपण ह्या काढून घेऊयात. यामध्ये जे काही एक्स्ट्राचं तेल असेल ते सर्व निघून जाईल आणि अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व बट्ट्या इथे आपल्याला तळून घ्यायच्या आहे. कलर पाहू शकता, अगदी मस्त सुरेख आलेला आहे. हे पहा, आता आपण ह्या सर्व बट्ट्या एका टिश्यू पेपरवर काढून घेऊयात आणि बाकीच्या सुद्धा अशाच पद्धतीने तळून घेऊयात. तर सर्व बट्ट्या इथे मी तळून घेतलेल्या आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी मस्त कुरकुरीत अशा ह्या बनवून तयार होतात आणि अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. एक मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त खुसखुशीत ह्या बट्ट्या बनवून तयार होतात. तेवढ्याच त्या चवीला अगदी भन्नाट लागतात. नुसत्याच जरी खाल्ल्या तरी भारी लागतात एकदम.
आणि मस्त तुम्ही संध्याकाळच्या जेवणासाठी जर घरात भाजीला काहीही नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही डाळबट्टीचा हा बेत नक्की ट्राय करू शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण अगदी आवडीने खातात. मस्त अशी इथे बट्टी चुरून घेतलेली आहे. वरून छान गरमागरम आपल्याला फोडणीचं वरण घालायचं आहे आणि त्यावर मस्त असं साजूक तूप. मस्त गरमागरम अशी ही डाळ बट्टी तुम्ही एन्जॉय करू शकता. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर तुम्ही अजून नवीन असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.